आज नुकताच अ, लोकसभेचा निकाल हाती आलेला आहे. महाराष्ट्रात जरी भाजपला फारसं यश मिळालेलं नाहीये तरी देखील जळगाव जिल्ह्यातील दोन्ही जागा या भाजपाने मिळवलेल्या आहेत आणि त्यामध्ये महिला सशक्तीकरणाला यांनी भर दिला होता. पाचोरा तालुक्यातील अमोलभाऊ शिंदे आहेत आपल्याकडे, त्यांच्याकडे भाजपाचं तालुकाध्यक्ष पद आहे. त्यांनी फार चांगलं या ठिकाणी काम केलेलं आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, काय सांगशील, आनंद होतोय?
नक्कीच मी सर्वप्रथम अ, सगळ्या मायबाप जनतेचे आभार मानेल की त्यांनी आमच्यावर विश्वास टाकला आणि त्याच पद्धतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते सर्वांनी जे मेहनत घेतलं त्याचं हे आज फळ आहे. त्याच्यामुळे अ, महिला पहिला खासदार जळगाव जिल्ह्याच्या या श्रीमती स्मिताताई वाघ ह्या होण्याचा मान हा मिळालेला आहे.
किती मतदान या ठिकाणी पाचोरा शहरातून आणि तालुक्यातून प्लस मध्ये आपण?
साधारण एक्झॅक्ट आकडा सांगता येणार नाही. दोन लाख पन्नास हजारचं मताधिक्य त्या प- याचे मताधिक्य हे जळगाव मतदारसंघातून मिळालेलं आहे आणि वीस ते पंचवीस हजारच्या आसपास जो काही मला आता माहिती नाही जो येईल तर त्याच्या याच्यापासून त्याला लीड हा पाचोरा याच्यातून मिळालेला आहे.
या ठिकाणी अ, बऱ्याच मतदारसंघामध्ये भाजपाची पिछेहाट आहे, परंतु जळगाव जिल्ह्याचा बालेकिल्ला कायम ठेवला आहे, काय सांगा?
नक्कीच अ, आमचे जे नेते आहेत गिरीशभाऊ महाजन यांनी यांच्यावर त्यांच्या नेतृत्वामध्ये ह्या दोघंही अ, महिला उमेदवार इथे देण्यात आलेल्या होत्या आणि नेतृत्वावर आणि असलेल्या खाली पदाधिकाऱ्यांच्या याच्यावर आणि लोकांशी असलेला थेट संपर्क, यांचे असलेले छोटे मोठे कामं यांच्या जीवावर, कार्यकर्त्यांनी याच्या जीवावर हा विजय संपादन केलेला आहे.
हे होते पाचोरा तालुक्यातील तालुकाध्यक्ष अमोल शिंदे. अ, जनतेशी नाळ जुळलेला जो नेता असतो, कार्यकर्ता असतो, त्याला जनता न्याय देते असे यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.